नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजची गोष्ट म्हणजे बापू नावाच्या मित्राबरोबर मी आणि माझा भाऊ एका शेजारच्या गावातून रात्री बारा वाजता आमच्या गावात परतत होतो. तेव्हा सीमेवरती जी घटना आमच्यासोबत घडली ती घटना मी तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. मित्रांनो, ही गोष्ट दोन हजार तीन दोन हजार चार सालची. तेव्हा मी अकरावीमध्ये शिकत होते. माझो बापू नावाचो मित्र, त्या काळी तो मेडिकलमध्ये कामाक होतो. बापूच्या घराकडे काय काम असला की मी आणि माझो भाऊ तेका मदत करूक जावचो. त्याच्याकडे त्यावेळी टी व्ही आणि केबल पण होती. त्यामुळे जेव्हा क्रिकेटचे मॅची असायचे टी व्हीवर तेव्हा आम्ही त्याच्याकडे बघूक जायचो. रात्रीची मॅच असली की आम्ही जेवकच त्याच्याकडे जायचो. तो आमच्यापेक्षा पाच सहा वर्षांनी मोठो. त्याचं लग्न झाला होता. रात्री मॅच संपली की आम्ही घरात परतायचो. पण क्रिकेटची आवड बापूक पण होती, त्यामुळे तो पण रात्री किती वाजले तरी आमच्याबरोबर मॅच बघूक थांबायचो. मित्रांनो, तो मेडिकलमध्ये कामाक असल्यामुळे घरातली कामं करूक कधी त्याका वेळच नाही मिळायचो. त्या वर्षी त्यानं भातशेती मोठ्या प्रमाणावर केली होती. वेळ नसल्यामुळे तो कामगार घालूनच सर्व शेतीची कामं करून घे. त्या वर्षी शेतीही चांगली झाली होती. दिवाळीच्या आसपास भात कापू गेला होता. तेका तर वेळच नव्हतो, पण भाताचा सीझन एकाच वेळी कापणी येत असल्याकारणान कामगार देखील त्यावेळी मिळत नव्हते. भात पिकांतर पिवळा धमक झाला होता. आता काय करायचा, भात कसा कापायचा याचा विचार बापूच्या मनात सारखो येत होतो. आमच्या गावच्या शेजारच्या गावात एक कातकरी समाजाची वस्ती होती. त्या समाजाचे लोक मेडिकलमध्ये यायचे औषधा वगैरे न, त्यामुळे बापूशी त्यांची ओळख होती. एके दिवशी बापू माका म्हणालो, अरे ती कातकरी समाजाची वस्ती आहे ना, त्यांका भेटान येऊया काय रे, विचारूया ते भात कापूक येतात काय. मी म्हणाले ठीक आहे जाऊया. पण तो म्हणालो माका वेळ मिळाचो नाही, तू आणि सचिन जाऊन येशात. मी तेका म्हटले अरे आम्ही जाऊ पण आमका थंय कोण वळखतलो आणि ती वस्ती पण आमका माहीत नाही. तर बापू म्हणालो ठीक आहे, मग काय करूया. मी म्हटले आज रात्री लवकर जरा मेडिकल बंद कर, आम्ही रात्री जाऊन येऊया. तसं तो म्हणालो ठीक हा, मी डॉक्टरांका सांगते आज जरा मी लवकर जातले म्हणून. मित्रांनो, आमच्या गावापासून ती वस्ती दहा किलोमीटरच्या अंतरावर होती. बापू मका म्हणालो सचिनाक पण सांग, तेका पण रात्री घेऊन जाऊया. मी ठीक हा म्हणाले. म्हणता म्हणता रात्र झाली. नेमकी त्याच दिवशी डॉक्टरांकडे पेशंटची गर्दी जास्त होती, त्यामुळे त्यांका मेडिकल काय बंद करूक मिळाक नाही. रात्रीचे साडेनऊ वाजले. तसं बापू आमच्या घराकडे इलो आणि म्हणालो अरे नेमकी आजच गर्दी होती रे, त्यामुळे माका मेडिकल बंदच करूक मिळाला नाही, आपण उद्या जाऊया काय. मी म्हटले उद्या नको, आपण आजच जाऊन येऊया. तू घराकडे जा, फ्रेश हो, जेव, तोपर्यंत आम्ही जेवून दहा वाजता तुझ्या घराकडे येतो. आपण तिघे जण आजच जाऊन येऊया. आम्ही रात्री ठरल्याप्रमाणे दहा वाजता बापूच्या घराकडे पोचलो. बापून जेवण आटपल्यान होता. बापून आपली टू व्हीलर बाहेर काढल्यान. आम्ही तिघही टू व्हीलरवर बसलो. इतक्यात बापूची बायको म्हणाली, रात्रीचे जातास सांभाळून जावा आणि सांभाळून यावा. आम्ही होय म्हटलो आणि तिघेही गाडीवर बसान त्या शेजारच्या गावात जाऊक निघालो. अमावास्या दोन दिवसावर इली होती, त्यामुळे सगळीकडे गर्द काळोख पसरलो होतो. गाडीवर थोडी थंड हवा लागत होती, पण बापूच्या गाडीची टू व्हीलरची जी हेडलाईट ती फुल पेटत होती, त्यामुळे त्या काळोखात देखील लांबवरचा रस्त्यावरचा अगदी स्पष्ट दिसत होता. आम्ही घरापासून चार किलोमीटर अंतरावर इलो आणि आता आमच्या गावची सीमा संपणार होती आणि आम्ही त्या दुसऱ्या गावात प्रवेश करणार होतो. मित्रांनो, आमच्या गावच्या सीमेवरती त्या सीमदड्यावरती एक छोटंसं देवस्थान आहे. त्या देवस्थानाकडे लोक दिवाबत्ती नेहमी करतात. आमच्या गावातून दुसऱ्या गावात जाताना किंवा दुसऱ्या गावातून आमची सीमा ओलांडून आत येताना त्या ठिकाणी एक दगड टाकलो जाता आणि ही परंपरा अनेक वर्षापासून त्या गावातल्या आमच्या गावातल्या लोकांनी जोपासली आहे. त्या ठिकाणाहून चिऱ्याची वाहतूक केली जाता, तेव्हा चिरे घेऊन जाणारे ट्रक ड्रायव्हर त्या ठिकाणी एक चिरो त्या देवस्थानाच्या समोर टाकतात. त्यामुळे त्या रस्त्याच्या दोन्ही साईडीक मोठेच्या मोठे चिऱ्यांचे ढीग पडलेले आहेत.
परंपरेप्रमाणे आम्ही त्या सीमेकडे पोचलो. आमची गाडी थांबवली. तिघही गाडीवरनं उतरलो. एक एक दगड सीमेच्या दिशेने टाकलो. पाया पडलो आणि थैलो अंगारो लावलो आणि सीमा ओलांडून शेजारच्या गावात प्रवेश केलो. पुढे थोडं उतार होतो. उतारावरनं गाडी सावकाश नेत आम्ही उतार पार केलो. घड्याळात बघितलं तर रात्रीचे अकरा वाजले होते. ती कातकरी समाजाची वस्ती एका माळरानावरती होती. पुढच्या वीस मिनिटातच आम्ही त्या वस्तीच्या ठिकाणी पोहोचलो. त्या वस्तीत पंधरा ते वीस छोटे छोटे झोपडे होते. उजेडासाठी म्हणान ते रॉकेलच्या दिव्याचा वापर करीत होते. आमका थंय पोचापर्यंत साडे अकरा वाजले होते. एव्हाना काही माणसं तर झोपी गेली होती. फक्त एक दोन झोपडेत दिव्याचो प्रकाश दिसत होतो. बापून थैल्या ओळखीच्या माणसाक हाक मारल्यान, पण कोणतोच प्रतिसाद मिळालो नाही. तेव्हा पुन्हा एकदा जोरात बापून हाक मारल्यान. तसो एक माणूस झोपड्यातून बाहेर इलो. त्यांना बापूक वळखल्यान. बापूक म्हणालो, अरे बापू, इतक्या रात्री हडे काय? बापू म्हणालो, अरे या वर्षी शेती केले रे, पण तुका माहिती आहे ना मेडिकलच्या सगळ्या व्यापामुळे माका शेतीत काम करूक वेळच मिळणार नाही. तेव्हा तुमका विचारू गेले उद्यापासून भात कापू येशात काय सात आठ जण. तो माणूस म्हणालो, विचारूचा लागतला. बापू म्हणालो, अरे विचार जरा, कारण उद्या परत माका योग शक्य होऊचा नाही रे. त्या माणसान दोन तीन कुटुंबातल्या लोकांका उठवल्यान आणि विचारल्यान. त्या सात आठ जणांनी ठरवल्यान की ठीक आहे, उद्या आम्ही जाऊया भात कापू. त्यांना बापूक सांगितल्यान, ठीक आहे, आम्ही सात आठ जण उद्या सकाळी येतो भात कापू. बापू ठीक आहे म्हणालो, या उद्या सकाळी. इतक्यात तो माणूस म्हणालो, पण इतक्या रात्री तुम्ही येता नाही असता रे, कशा गेलास एवढ्या रात्री? बरं ठीक आहे, इलास तर आता मग सावकाश सांभाळून जावा आणि हा मध्ये काही थांबा नका दा, न थांबता घरात जावा. या बोलणं ऐकला आणि आम्ही तिघांनी एकामेकांकडे बघितला. तिघांच्या मनात भीतीन जागा केली होती. तिघे पुन्हा एकदा टू व्हीलरवर बसून घराकडे येऊन निघालो. आता मात्र घड्याळात बारा वाजले होते. थोडे पुढे इल्यावर मी बापूक म्हटले, अरे बापू, तो माणूस असा काय म्हणालो रे, न थांबता जावा काय मधी थांबा नकात म्हणात. बापू म्हणालो, माका पण काय समजाक नाही रे. तिघांनी एकामेकाक धीर दिलो, काय नाही. मी म्हटले, असा असता रे एखाद्याची बोलण्याची पद्धत, तसा तो बोलला असा, सोडून द्या विषय, चला पुढे जा. पुढे गेल्यावरती डांबरी रस्त्याच्या मधोमध एक छोटो कासव आमका दिसलो. बापून त्या ठिकाणी गाडी थांबवल्या. म्हणालो, तो कासव घेऊया काय रे? इतक्यात सचिन म्हणालो, अरे त्या कासवाचा पोरा काय करतले नेऊ, चल तू.
परत गाडी चालू करून आम्ही पुढे निघालो. परत एक किलोमीटर इल्यावरती एक मोठी कुर्ली रस्त्याच्या मधोमध असलेली आमका आढळली. बापून पुन्हा गाडी थांबवल्या. आमका विचारता हसत तो म्हणालो, आता हेका तरी घेऊया. मी म्हटले, नको रे चल, किती वाजलेत बघ, बारा वाजले, नको तर एक एक काय तुका सुचता. तितक्यात बापून पुन्हा गाडी सुरू केल्यान आणि पुन्हा आम्ही घराकडे येऊक निघालो. काही मिनिटांचा अंतर पार केला. आता मात्र आमच्या गावची सीमा फक्त शंभर ते दीडशे फुटाच्या अंतरावर रवली होती. इतक्यात एक अजब घटना घडली. रस्त्याच्या कडे असलेल्या झुडपातून दोन पांढरे शुभ्र ससे धावत धावत इले आणि आमच्या गाडीसमोर येऊन उभे राहिले. बापून जोरात ब्रेक लावल्यान गाडी थांबली. गाडीच्या प्रकाशात ते दोन पांढरे शुभ्र ससे गोंडस दिसत होते. बापू म्हणालो, अरे चला ससे पकडूया. बापून सशांका पकडण्यासाठी म्हणून हळूहळू गाडी पुढे घेतल्यान. ते गाडीच्या प्रकाशात ते दोन्ही ससे एकाच जागी स्तब्ध उभे होते आणि ते आमच्याकडे बघत होते. मी आणि सचिन गाडीवरनं उतरलो. बापूक सांगितलं, तू लाईट मारून धर, आम्ही धरतो त्यांका. आम्ही दोघे गाडीवरनं उतरलो. सचिन डाव्या साईडने गेलो, मी उजव्या साईडने गेलो आणि त्या सशांका धरण्याचा प्रयत्न करत होतो. बापून सशांवरती लाईट मारून धरली होती. इतक्यात आम्ही त्या सशांकडे पोचलो आणि त्यांका पकडणार असतो इतक्यात त्यांनी उडी मारून ते पुढे जाऊन उभे राहिले. तसं आम्ही पुन्हा एकदा सावकाश सावकाश त्यांच्यापर्यंत पोचलो आणि आता त्यांका धरतलो इतक्यात परत ताच घडला. पुन्हा त्यांनी उडी मारली आणि पुढे जाऊन उभे राहिले. बापून गाडीची लाईट मारीत तो पुढे इलो होतो. तो आमका हळू म्हणत होतो, अरे धरा नाहीतर ते जातले. पुन्हा आम्ही दोघे पुढे सरकलो. आता मात्र मनात निश्चय केलो की ह्यांका पकडायचाच. आता पूर्णपणे त्यांच्याकडे पोचलो आणि दोन्ही सशा पकडून दोघांनी हात घातलो. पण काय अजब प्रकार, त्या सशांका आमचो काय स्पर्श होत नव्हतो. आम्ही पुन्हा एकदा हात मारून त्यांका धरत प्रयत्न करत होतो, पण ससे काय हातात येत नव्हते. म्हणजे आमचो स्पर्शच त्या सशांका होत नव्हतो. ह्या सगळा बापून बघितल्यान आणि जोरात ओरडलो, अरे ये चला पाठी यावा, पाठी यावा, यावा गाडीवर बसा. बापूच्या ओरडण्यानं आम्ही घाबरलो. दोघी धावत धावत इलो आणि गाडीवर बसलो. बापून गाडी पुढे नेल्यान. तसे ते दोन्ही ससे पुन्हा गाडीच्या समोर इले आणि आमका गाडी पुढेच नेऊक देईनत. बापू म्हणालो, आता कोणी उतरा नका हा, आता उतरा नका, ह्यो काहीतरी वेगळो प्रकार दिसता.
आम्ही तिघही गाडीवर बसान पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो. तसे तसे तस तसे ते ससे गाडीच्या आडवे येत होते. आमका पुढे जावकच देत नव्हते. आम्ही गाडी पुढे घेतली की ती पुन्हा आडवे यायचे. आता मात्र मी घाबरले. मी बापूक म्हणाले, बापू आता थांबा नको, गाडी चढवतो त्यांच्यावरनं, ह्या काय खरा दिसणार नाही, हय नको थांबाया. तशी बापून गाडी स्पीडमध्ये पुढे घेतल्यान. आता ते ससे समोर येऊन उभे राहिले. आमची गाडी त्यांच्यावर चढतलीच, त्यांच्या जवळपास इलीच होती. इतक्यात एक अजब प्रकार घडलो. गाडीची लाईट गेली आणि अचानक गाडी बंद पडली. आम्ही खूप घाबरलो. गाडीवरनं उतराक नाही. बापू म्हणालो, गाडीवरनं उतरा नका. बापू किक मारून गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करत होतो, पण गाडी काय सुरू होत नव्हती. समोर बघितला तर त्या काळोखात त्या सशांचे डोळे काळोखात देखील चमकत होते. आता माका तर ह्या सगळा भयानक वाटत होता. गाडी सुरू होत नव्हती. आमच्या गावाची सीमा आता फक्त शंभर फुटावर होती. आम्ही तिघांनी ठरवला की आता गाडीवरनं उतरायचा आणि गाडी ढकलत ढकलत पुढे न्यायची. तसे तिघही गाडीवरनं उतरलो. गाडी हातात धरल्यान बापून आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करत होतो, पण गाडी काय पुढे जात नव्हती. बापू म्हणालो, अरे काय या गाडी कशी पुढे जाणार नाही, सचिन जरा धक्को दे रे पाठसून. तसं सचिनान मागून गाडी ढकलल्यान तरीही गाडी पुढे जात नव्हती. या सगळा बघून मी पण जरा गाडीक धक्को लावलोय, पण गाडी काय मात्र पुढे जायना आणि मागे जायना. एवढ्या रात्री या निर्जन स्थळी आम्ही काय करायचं आमका काय सुचत नव्हता. तेवढ्यात ते ससे आमच्या भोवती फिराक लागले. तसो आमच्या अंगाचो थरकाप उडालो, कारण असो प्रसंग आमच्या बाबतीत आजपर्यंत कधी घडलो नव्हतो. मी बापूक म्हणाले, बापू तो वस्तीतलो माणूस बोललेलो माहिती आहे तुका, सावकाश जावा, मधी खंय थांबा नका. तर ह्याच कारण असताला आम्ही हे ससे पकडण्याच्या नादात ह्या सगळा ओढवून घेतलो. बापू म्हणालो, होय रे तुझा खरा हा, आपण एक काम करूया, चला गाडी हयच ठेवूया, आपल्या गावाची सीमा तर समोर दिसता, आपण थंय जाऊया, पण हय रावया नको, हय रावलो तर आमचा काय खरा नाही. असा म्हणान आम्ही तिघही धावत धावत गाडी थंय ठेवून आमच्या गावाची सीमा गाठली. परंपरेप्रमाणे सीमेच्या देवस्थानाकडे दगड टाकलो आणि मागे वळान बघतो तर काय, एवढे वेळ ते दिसणारे ससे आता रस्त्यावरनं गायब झाले होते. रस्त्याच्या मध्यभागी आमची टू व्हीलर उभी केलेली आमका दिसत होती. आम्ही अर्धा तास त्या ठिकाणी त्या सीमेवरती काढलो आणि आता ठरवला की मागे जायचं आणि गाडी आणायची. तिघांनी मोठं धीर केलो आणि तिघे गाडीपर्यंत पोचलो.
बापू म्हणालो, बघू काय गाडी सुरू होता काय. म्हटलं बघ एकदा ट्राय कर. तो गाडीवर बसलो आणि त्यांना किक मारल्या. पहिल्याच किकमध्ये गाडी सुरू झाली. गाडीची लाईट देखील भेटली. आम्ही तिघे गाडीवर बसलो. पुन्हा एकदा आमच्या गावच्या सीमेवर इलो. गावच्या राखणदाराक नमस्कार केलो आणि घराक पोचलो. दुसऱ्या दिवशी ते कामगार बापूकडे भात कापू गेले. बापून कामगारांका काम करता करता रात्रीचो प्रकार सांगितल्यान. तेव्हा तो माणूस म्हणालो, अरे म्हणानच मी तुमका म्हटलं होतंय की खंय न थांबता घराक जावा, कारण हेचो अनुभव आम्ही पण घेतलो दोन तीन महिन्यापूर्वी आणि म्हणानच मी तुमका सावध केलं होतंय. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असात तर जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आजच जर या चॅनलवर तुम्ही इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. म्हणजे पुढची एक सत्य अनुभव, पुढची एक भयानक घटना तुमका ऐकाक मिळात. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.